तर hello guys, me Siya, welcome back to my new vlog. तर आज जरा let start केला कारण की झालं नाही, अं, विसरली. तर आता हे लॉन बघा, तिकडे मम्मा दाखवते.
टन. हे बघा, आमचं नवीन लॉन केले आत्ताच आणि किती छान दिसतंय ना.
आणि गाईज, आणि गहू आणि मक्का पण लावले. मक्का, गहू आणि चणे पण लावले तिकडे.
नाही, गहू आणि चणे ते मी दाखवते थोड्या वेळाने.
हा, थोड्या वेळाने दाखवते.
हा, आत्ता सिया काय करते ते बघा. मी त्या साईडला गेले की तिकडचं दाखवते. हा, आत्ता सिया काय करते सांग.
तर हे बघा, हे बघा,
वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, अजून अजून वरती घे असं.
हे बघा,
तर हे बघा अद्रक.
अद्रक आहे आपल्या शेतातलं. तर आणि आताच आम्ही Harvest केले. अजून चार लाईनी काढलेत आणि तीन लाईन काढायचे कारण की ते ओले आहेत, त्यामुळे दोन लाईन किती निघालं सांग.
वरती कर, वरती कर सिया, असं पूर्ण वरती आणायचं का, दिसत नाही बकेटमध्ये हात.
अजून आहे खाली.
किती छान बघा, म्हणजे
हे बघा,
बाप रे, एक दोन किलो असेल ना?
नाही, एक किलो.
हा, एक किलो काय? वाव. आणि हे भांडीचं काय केलं तुम्ही?
आणि हे मोनिती आणि मी धुतलेत, वाळू घातले.
हा, आता जेवण केलं का?
हा, आता जेवण केलंय आम्ही.
ते कोण सांगणार? हा,
हे हे पण बिया आहे का? हे काय अद्रक
नाही, ते अद्रकच आहे, ठेवायचं. हे पण सुगंध असतो अद्रकचा.
ये लागले. आणि हे बघा किती सारा अद्रक एवढं निघालं असेल काय पाण्याच्या आत सुद्धा एवढं गजब वाटायला लागले एवढं काढले.
वाव, मस्तच.
आणि ते लोन आहे ना, त्यात पंधरा दिवस जायचं नाही कारण की त्याला म्हणजे औषध मारले म्हणजे त्याला, हा आणि म्हणजे त्याला मातीला आणि त्या गवताला वडून घ्यायचं असते म्हणून पंधरा दिवस.
औषध फवारणी केली आहे. हा, नाही, ते रूट पकडा रूट पकडायला वेळ लागतो, त्यामुळे पंधरा दिवसानंतर आपण जाऊ शकतो, बसू शकतो, नाचू शकतो, काय पण करू शकतो.
हा हा काय पण करू शकतो. आणि ते औषध पण जमिनीवर जाते, म्हणजे मुरुमच्या आत जाते. मुरुम ठेवलंय ना. आणि मला आणि मला गजब वाटायला लागलं एवढा अद्रक.
हम्म, खरंच मला पण एवढं कसं निघाल ना.
आता आणि मी आता मी हे धुवून वाळू घालणार आहे.
हम्म, आईला विचारलं का?
हा हो,
ओके.
तर चला वाळू घालते आता, मग सुकणार नाही जाऊ परत.
अगं आईला विचारलं का?
हो.
अगं थांब थांब, धुतले का? सियाच्या मागची ग, तू पुढे वा हे करायला. ताटाला लागून तिकडं मागे, आता ते परत बकेटमध्ये टाक. हम्म, ताटाला लागून ह्या साईडला. हा ठेव.